ठरलं तर मग या मालिकेच्या 27 मेच्या भागामध्ये इकडे सगळे आता रेस्क्यू टीम, पोलीस, पत्रकार सगळेजण आश्रमाच्या इथे जमलेले असतात. आश्रमाच्या इथे एकच गलका चालू असतो, कारण खबरीने पोलिसांना टीप दिलेली असते की या आश्रमामधून खूप घाणेरडा वास येतोय आणि इथे काहीतरी पुरल्याचा किंवा कुजल्याचा काहीतरी पुरावा आहे. त्यामुळे सगळे पोलीस टीम, त्याच्यासोबत रेस्क्यू टीम आणि सगळेच जण आता इथे काय नक्की दडलंय हे पाहण्यासाठी येत असतात. आणि आता पत्रकार लगेचच, मीडियावाले हे लगेचच आता इकडे बातम्या द्यायला लागतात की आश्रमामध्ये डेड बॉडी सापडलेली आहे. म्हणजे मधुकर पाटलांचा याच्या मागे हात असणार का? एका खुनाची केस चालू आहे, तर मधुकर पाटलांनी हा दुसरा सुद्धा खून केलाय का? म्हणजे आता जर का मधुकर पाटलांच्या आश्रमात ही बॉडी सापडले म्हणजे त्यांचाच याच्याशी संबंध असण्याचा अधिकार आहे ना, असं म्हणत पत्रकार वायफळ बडबड करत असताना ज्याने टीप दिलेली असते तो खबरीला पोलीस गाठतात. आणि काय, तुम्ही कसे काय इकडे आलात किंवा तुम्हाला कसं काय कळलं की इकडे आता कसला वास येतोय ते? यावरती तो माणूस सांगायला लागतो, ॲक्च्युली त्याला दामिनीने सांगितलेलं असतं पैसे देऊन की तू ही खबर पोलिसांना टिप दे. पण तो सांगायला लागतो, काय ना त्याचं सर, मी इथल्या 7-8 घरांचे कुत्रे फिरवतो. मग ते कुत्रे फिरवताना ज्या वेळेला मी या एरियामध्ये येतो ना त्यावेळेला ते कुत्रे खूप भुंकायला लागतात. मला प्रत्येक वेळेला कळायचं नाही की हे कुत्रे का भुंकतायत म्हणून. आणि म्हणून मी एक दिवशी हिंमत करून या गेटच्या आतमध्ये आलो, तर या ठिकाणी येऊन हे कुत्रे खूपच भुंकायला लागले आणि एक अजीबच वास येत होता. म्हणून म्हटलं एक सुजाण नागरिक म्हणून आता पोलिसांना कळवावं, जे काही आहे ते पोलीस बघतील. असं म्हटल्यावरती तो आता आपण टीप कशी दिली, का दिली, कसं काय आपल्याला हे समजलं हे पोलिसांना एक्सप्लेन करतो. पोलिसांना तुर्तास तरी ते पटलेलं असतं. अजूनही पोलिसांचा बरीच कामं असल्यामुळे ते आता दुसरीकडे जातात आणि पोलीस तिकडे येतात आणि पत्रकारांना, मीडियाच्या लोकांना या सगळ्यापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करत असतात. मीडियावाले, पत्रकारवाले हे सगळेजण आता बातम्यांवरती बातम्या आणि सगळ्या न्यूज चॅनलवरती सगळीकडे बातम्यांचं जाळं पसरलेलं असतं. बरं, त्याच वेळेला इकडे आता खणण्याचं काम चालू असतं. ज्या ठिकाणावरून वास येत असतो किंवा ज्या ठिकाणाच्या इकडे काही सस्पिशियस आहे असं वाटत असतं तिकडे तिकडे खणणं चालू असतं. आणि मग आता सापडतं ते म्हणजे एक कंकाल आणि तिकडे आता पूर्णपणे हे झालेलं एक डेड बॉडी सापडते. त्याचे फक्त आणि फक्त आता इकडे अवशेष बाकी असतात. आणि मग हे आल्यावरती मीडियामध्ये अजून उधाण येतं की स्कल सापडलेला आहे, त्याच्यासोबत खूप सारे आता सांगाडा सापडलेला आहे. हा मानवी सांगाडा कुणाचा असणार आहे? मधुकर पाटील हे आता एक आश्रम चालवत होते. आश्रम चालवण्याच्या याच्यामध्ये यांनी आता काहीतरी चुकीची कामं केलेत का? विलाससोबत यांनी अजूनही खून केलेत का? असं म्हणत अनेक चर्चांना अनेक गोष्टी उधाण यायला लागलेलं आहे. अनेक गोष्टी आता मीडियावाले स्वतः स्वतःच्या रचून हे करायला लागलेले आहेत आणि ज्यामुळे आता मधुकर पाटलांचं हे आश्रम आहे त्यातच त्यांच्यावरती एक केस चालू आहे, दुसरंही त्यांनीच खून केलाय असं म्हणून सगळेजण आता एकदम फायनली तयार होतात की काहीही झालं तरी मधुकर पाटलांनीच हा खून केला असणार आहे असं आता सगळ्यांच्या मनामध्ये फायनल होतं आणि मीडियावाले ह्या चर्चेला उधाण यायला लागतं. इकडे आता अर्जुन अजूनही त्यांनी न्यूज बघितलेली नसते. अर्जुन पूर्णपणे उदास असतो आणि त्याला कळत नसतं की या अश्विन आपल्यासोबत असं कसं वागू शकतो. आणि त्याच वेळेला अश्विन जे काही बोलला, जे काही वागला, प्रॉपर्टीवरून त्याला बोलला, लोभी बोलला, हे सगळं सगळं अर्जुनला आठवत असतं आणि तो खूप उदास होत असतो. ज्या वेळेला तो उदास होत असतो आणि त्याच वेळेला इकडे आता सायली त्याला समजवत असते, ऐका ना अर्जुन सर, तुम्ही नका त्रास करून घेऊ. काही दिवसापूर्वी याच घरामधून हसण्याचे, खिदळण्याचे आवाज येत होते. काही वेळासाठी हे आवाज जरी लुप्त झाले असते ना तरी सुद्धा तुम्ही काळजी करू नका. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता पुन्हा एकदा हे आवाज येतील. यावरती अर्जुन म्हणतो, कसं मी शांत होऊ? माझा भाऊ जो माझ्यावरती इतकं प्रेम करायचा तो तो आज मी त्याला फसवलं असं म्हणतोय. खरं तर अश्विन खूप मॅच्युअर आहे, पण या सगळ्यामध्ये आता तो तो ना ह्या प्रियाच्या अधिपत्याखाली आलेला आहे. यावरती सायली म्हणते, हो ते अजूनही तसेच आहेत, पण प्रिया नावाच्या या ह्यानी ना तिला झाकोळलेलं आहे. तुम्ही काळजी करू नका, ते निर्मळ मनाचेच आहेत. ते सगळं सगळं आता व्यवस्थितपणे त्यांना समजेल तेव्हा नक्कीच त्यांना आता हे होईल. यावरती अर्जुन म्हणतो, खरं तर चॉकलेटसाठी किंवा याच्यासाठी माझ्याशी भांडणारा अश्विन, प्रत्येक गोष्ट मला सांगून करणारा अश्विन, प्रत्येक गोष्टीसाठी माझ्याकडे हट्ट करणारा अश्विन हा लग्नानंतर इतका बदलला, याच्या मनामध्ये इतकं विष आलं, तो निर्मळ अश्विन गेला तरी कुठे? तो माझा निर्मळ भाऊ परत मला मिळेल का? असे अनेक प्रश्न आता इकडे अर्जुनच्या मनामध्ये पिंगा घालत असतात आणि अर्जुनला कळतच नसतं की आपण या सगळ्या आता काय करायचं आहे ते. आणि सायली त्याला समजवत असते की तुम्ही काळजी करू नका, अश्विन भाऊजी कुठेही गेलेले नाहीयेत, ते इथेच आहेत आणि या सगळ्यामध्ये रक्ताचं नादं कधीच तुटत नाही, तुम्ही कोलमडून जाऊ नका. कारण कसं आहे, कितीही नाटक केलं ना तरी प्रियाचं खरं रूप हे समोर येणारच आहे आणि त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकारची काळजी करू नका. आपण प्रियाला धडा शिकवायला कोणत्याही प्रकारचं कमीपणा घ्यायचा नाहीये, तिला धडा शिकवायचा आणि अश्विन भाऊजींना या सगळ्यामधून बाहेर काढायचं म्हणजे काढायचं. मी तुमच्या सोबत आहे, तुम्ही काहीही काळजी करू नका असं म्हणत आता इकडे सायली अर्जुनला या सगळ्यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असते आणि काहीही झालं तरी मी तुमची साथ सोडणार नाही हे आता कन्फर्म सांगत असते. त्याच वेळेला इकडे प्रिया मात्र आता अश्विनला भडकवण्याचा प्रयत्न करत असते. प्रिया अश्विनला सांगत असते, बघितलंस ना हे खाली काय घडलं? यावरती अश्विन म्हणतो, म्हणजे कसं आहे माहिती आहे का, दरवेळेला दादाने या घरामध्ये मोठेपणाच दाखवला, दरवेळेला मला हिणवलं ग, पण मला कधी हे कळलंच नाही. म्हणजे मी या सगळ्यामध्ये धाकटा तो धाकटाच राहिलो आणि त्याचं हिणवणं हे मी लाड समजत होतो.
किती मूर्ख होतो मी, पण आत्ता त्याचं खरं रूप माझ्यासमोर यायला लागलेलं आहे आणि आत्ता मी गप्प बसणार नाहीये. काहीही झालं तरी प्रत्येक वेळेला दादाची मनमानी. लहानपणापासून हे असंच घडत आलंय ग तन्वी. म्हणजे दरवेळेला मला कोणतीही गोष्ट हवे ना तर मला ती गोष्ट अशी खूप वेळा मागितल्यावरती मिळायची आणि दादाला दादाला एका झटक्यात न मागता वस्तू मिळायच्या. पण मी कधी याचा उहापोह केलाच नाही, मी कधी या गोष्टी मनाला लावून घेतल्याच नाही आणि म्हणून म्हणून या सगळ्यामध्ये आता माझ्यासोबत जे काही घडत होतं ना त्या गोष्टी मला खरं तर अजिबात कळत नव्हत्या, पण आत्ता नाही. दादाचं खरं रूप माझ्यासमोर आलेलं आहे आणि या सगळ्यामध्ये आता दादाचं मी हे रूप आता पूर्णपणे समजून घेतलेलं आहे. प्रिया म्हणते, खरं सांगू का तर असंच असतं, मला आत्ता आत्ता कुठे समजलेलं आहे की हे सगळं काय चाललेलं आहे ते. पण खरं सांगू का तर अश्विन, तू जो काही स्टँड घेतलास ना, हा स्टँड आता खूप भारी होता. या तुझ्या स्टँडवरती आता तू फिक्स राहा, काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता तू माघार घेऊ नको, असं म्हणत आता इकडे प्रिया त्याला आता छान पद्धतीने मॅन्युपुलेट करत त्याच्या मनात विष पेरण्याचं काम करत असते. आणि तोपर्यंत मग मात्र इकडे आता अश्विन सांगतो, हो आता मी कोणत्याही पद्धतीने माघार घेणार नाहीये, काहीही होऊ दे, अगदी काहीही होऊ दे, पण मी या सगळ्यामध्ये गप्प बसणार नाहीये, असं म्हणत इकडे आता अश्विनला चिडवण्याचं काम चालू असतं तर तिकडे सायली अर्जुनला शांत करण्याचं काम चालू करत असते. आणि आता अर्जुन मात्र या सगळ्यामध्ये पुरता हादरलेला असतो आणि सायली सांगत असते, काहीही काळजी करू नका, सगळं सगळं ठीक होणार आहे, पूर्वीचे दिवस परत येणार आहेत, असं म्हणत आता इकडे दोघी जणी समजवत असतात. पण एकीची समजवण्याची पद्धत ही विस्फोटक विष पेरण्याची, तर दुसरीची समजवण्याची पद्धत ही अगदी आपल्या नवऱ्याला आधार देण्याची, धीर देण्याची, त्याला या सगळ्या प्रकरणातून किंवा या सगळ्या मनस्तापातून बाहेर काढण्याची असते. इकडे तोपर्यंत आता मीडियाच्या लोकांना मोठं उद्योगच मिळालेला असतो. प्रत्येक चॅनल, प्रत्येक TV, प्रत्येक ह्याच्यावरती आता एकच न्यूज असते, ती म्हणजे आश्रमात सापडलेली डेड बॉडी. ही डेड बॉडी कोणाची असू शकते आणि परोपकारीपणाचा आव आणणारे ह्या मधुभाऊंनीच हा खून केला असेल का आश्रमाच्या नावाखाली? ते आता अनेक गोष्टी इल्लीगल करत असतील का? नक्की आता काय चाललंय असं म्हणत अनेक गोष्टींचा आता इकडे उहापोह केला जातो. आणि नेहमीच्या मीडियाच्या स्वभावानुसार मग मात्र चढवून बिडवून गोष्टी आता मीडियासमोर येत असतात. मधुभाऊंच्या वरती सगळ्यांचा आरोप असतो, म्हणजे हे सगळं मधुभाऊंनीच केलं असेल यावरती 100% विश्वास ठेवून मीडियाची लोकं चाललेली असतात. आणि त्याच वेळेला अर्जुनला याची काही खबर बातच नसते. म्हणजे अर्जुनला आपल्या घरातल्या प्रॉब्लेमपासूनच तो बाहेर पडलेला नसतो आणि त्याला पूर्णपणे हे गोष्ट माहीत नसताना अचानकपणे त्याला आता चैतन्याचा कॉल येतो. अरे अर्जुन, तू ब्रेकिंग न्यूज पाहिलीस का? तू एखादा न्यूज चॅनल खोल आणि ब्रेकिंग न्यूज बघ. अर्जुन म्हणतो, काय आहे? चैतन्य म्हणतो, तू बघ, आपल्याला खूप मोठी कारवाई करायला लागणार आहे आणि या सगळ्यामध्ये आता आपण पूर्णपणे पुढची कारवाई करायची आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अर्जुन म्हणतो, काय अशी न्यूज आहे? तोपर्यंत सायली कपड्यांच्या घड्या घालून ठेवत असताना अर्जुन म्हणतो, मोबाईल कुठे आहे? एखादा न्यूज चॅनल लाव. असं म्हणत अर्जुन आता सायलीला मोबाईलवरती न्यूज चॅनल लावायला लागतो आणि त्यानंतर जे काही समोर येतं त्यामुळे दोघंजण पूर्णपणे हादरतात. आश्रमात डेड बॉडी सापडली आणि सगळ्यांच्या निशाण्यावरती मधुभाऊ आहेत हे समजल्यावरती मग मात्र आता सगळ्यांना जबरदस्त धक्काच बसतो. इकडे आता breaking news, breaking news, Madhukar पाटलांच्या आश्रमात सापडली डेड बॉडी, मधुकर पाटलांनी विलास सोबत केलाय का दुसरा खून, असे बातम्यांचे मथळे, असे बातम्या, ब्रेकिंग न्यूज हे सगळं सगळं मीडियावरती घुमत असताना फायनली चैतन्याचा अर्जुनला फोन येतो. अर्जुनला फोन आल्यावरती चैतन्य सांगायला लागतो, बघितलंस का तू हे सगळं काय झालंय ते? यावरती चैतन्य म्हणतो, मला तर काही कळतच नाहीये. अर्जुन म्हणतो, हे बघ, आता आपल्याला एक काम करायला लागणार आहे. आपण काय करायचं माहिती आहे का? आपण या सगळ्यामध्ये आता हे सगळं प्रकरण शोधून काढायला पाहिजे. टीप कोणी दिली होती, टीप काय दिली होती, नक्की तिकडे काय सापडलं आणि काय पोलिसांचा व्ह्यू आहे याच्यावरती, ही सगळी सगळी माहिती आता मला समजली पाहिजे. आणि त्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे आपल्या खबऱ्याला ॲक्टिवेट कर, मला हे सगळं सत्य समजायला पाहिजे. इकडे सायलीचा पूर्ण अवसान गळून पडलेलं असतं. सायली या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे गडबडलेली असते आणि सायलीला कळतच नसतं की आपण आता कशा पद्धतीने या सगळ्यावरती रिॲक्ट व्हायचं आहे. आणि त्याच वेळेला मग आता इकडे सायली रडायला लागते. मधुभाऊंना पुन्हा पोलीस स्टेशनला जावं लागेल का? अर्जुन सर सांगा ना, मधुभाऊंना पुन्हा या सगळ्या प्रकरणामध्ये अडकायला लागेल का? मधुभाऊ पुन्हा जेलमध्ये जातील का? यावरती अर्जुन म्हणतो, तुमचा माझ्यावरती विश्वास आहे ना? तुम्ही काही काळजी करू नका, मी आहे ना, मी मधुभाऊंना कुठेही जाऊ देणार नाहीये. मी अँटिसिपेटरी बेलची आजी ह्याच्या पुढेच तरतूद करेन. सायली म्हणते, म्हणजे काय? यावरती अर्जुन सांगतो, अटकपूर्व जामीन. काहीही झालं तरी सुद्धा मुळातच या सगळ्यामध्ये जर का अटकपूर्व जामीन केला तर मधुभाऊंना अटकच होणार नाहीये आणि हेच आपण आता करायचं आहे. असं म्हटल्यावरती सायली म्हणते, अर्जुन सर हे होईल ना नक्की? यावरती अर्जुन म्हणतो, तुम्ही बिलकुल काळजी करू नका, मी आहे ना, मी चैतन्याला कामाला लावतो, तुम्ही फक्त धीर सोडू नका. तुम्ही मधुभाऊंची स्ट्रॉंग मुलगी आहात की नाही? तुम्ही जर का धीर सोडलात तर या सगळ्यामध्ये आता मधुभाऊ कोलमडून जातील. आणि मधुभाऊ म्हणतात ना, लढायचं रडायचं नाही, म्हणून तुम्ही काही काळजी करू नका, जोपर्यंत मी आहे तोपर्यंत या सगळ्यामध्ये आता मी तुम्हाला कोणत्याही पद्धतीचा हे होऊ देणार नाहीये, माझ्यावरती विश्वास ठेवा. असं म्हणत अर्जुन आता इकडे सायलीला मिठीत घेऊन कवटाळतो आणि तिला आता समजवत असतो की काहीही झालं तरी सुद्धा मी या सगळ्यामध्ये तुझ्यासोबत आहे. इकडे तोपर्यंत प्रियाला ती ब्रेकिंग न्यूज समजते आणि ती ब्रेकिंग न्यूज समजल्यावर ती प्रिया आता इकडे नागराजकडे येते आणि काय आहे हे सगळं, म्हणजे आत्तापर्यंत या सगळ्यामध्ये आता मी हे नवीनच प्रकरण कुठून उकडून काढलेलं आहे? यावरती मग आता महिपत इकडे आता नागराज सांगायला लागतो, अगं काही नाहीये, हे सगळं महिपत आणि दामिनी देशमुख यांचं कारस्थान आहे. या सगळ्यामध्ये आता त्यांनी त्यांनी आता मधुकर पाटलांना अडकवण्यासाठी हे सगळं कांड केलेलं आहे. हे सगळं दोघांचंच कांड आहे. यावरती प्रिया म्हणते, काय चाललंय तुमचं? नको ते उद्योग कशाला करताय? यावरती नागराज म्हणतो, तुला काय त्यातलं कळतंय, तू जरा गप ना. यावरती प्रिया म्हणते, नको काय नको, अहो तुम्हाला समजत नाहीये का? एका खुनामध्ये तुम्ही अजून मधुभाऊंना अडकवू शकला नाहीयेत. तो अर्जुन त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहतो आहे आणि या सगळ्यामध्ये आता दुसऱ्या खुनाच्या ह्याच्यामध्ये तुम्ही अडकवताय. तुम्ही या दुसऱ्या खुनाच्या याच्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करताय. कमाल झाली तुमची. कशाला हे सगळं करताय आणि हे सगळं करताना आमच्या माथ्यावरती कशाला हे नको ते कलंक लावताय? यावरती नागराज म्हणतो, तुमच्या माथ्यावरती तुझा काय संबंध आला ग इथे? तू कशाला या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होतेस? यावरती प्रिया म्हणते, इन्व्हॉल्व म्हणजे काय? मी या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्व ऑलरेडी आहे. तुम्ही खुनं करायची आणि ती खुनं आता इकडे मला भोगायला लागतायत. मधुभाऊंना जर का अडकवायचं आहे तर या सगळ्यामध्ये आता मला कशाला हे इन्व्हॉल्व करताय? एक गोष्ट लक्षात ठेवा, हे सगळं करण्यासाठी एक खून पहिला होता ना, त्याच विलासच्या खुनामध्ये आता इकडे ह्यांना अडकवायचं ना. हे नवीन नवीन प्रकरण करून मला या सगळ्यामध्ये अडकवू नका. एक गोष्ट लक्षात ठेवा, जर का या सगळ्यामध्ये आता काही प्रकरण झालं तर मी ह्याच्यामध्ये अजिबात लक्ष देणार नाहीये. तुम्हाला काय पचवायचेत ना खून ते पचवा, पण मला या सगळ्यामध्ये अजिबात पाडू नका, मी तुमची साथ देणार नाही. असं म्हणत प्रिया आता खून पचवणं आणि या गोष्टी करत असताना नेमकी प्रतिमा मागून तिकडे येते. प्रतिमा येते आणि प्रियाचं तोंड वाक्य ऐकते की हे खून पचवणं कठीण जाणार आहे आणि मग मात्र प्रतिमाला जबरदस्त धक्का बसतो. प्रतिमा म्हणते, तन्वी काय हे, कसले खून, कुणाचा खून, काय खून? असं म्हणत प्रतिमा आता एकावरती एक तिला प्रश्न विचारते आणि प्रियाची चांगलीच आता भंबेरी उडते. आणि त्यावरती आता इकडे लगेचच ती सांगायला लागते की अगं नाही आई, तू काय बोलतेस, कसला खून, नाही नाही. यावरती प्रतिमा म्हणते, यावरती प्रतिमा सांगायला लागते की नाही नाही, तूच तूच बोललीस आत्ता की खून पचवायचा, खून पचवायचा. यावरती प्रिया म्हणते, आई अगं असं काय करतेस, मी खून पचवायचा कुठे म्हटले, मी काय म्हटले, ऊन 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 खूप आहे ना बाहेर, ते म्हटले मी, तू खून ऐकलंस का? यावरती प्रतिमा म्हणते, बिलकुल नाही, मी ऊन हा शब्द सुद्धा ऐकलेला नाहीये. तन्वी तू ऊन नाही म्हटलीस, तू खूनच म्हटलीस. प्रिया म्हणते, आई तुझ्या गोळ्या तू नीट घेतेस ना, मला खरंच कळत नाहीये तुला ऊन आणि खून याच्यामधले काय फरक का नाही ऐकू आला. त्यावरती प्रतिमा म्हणते, हे बघ तू खोटं बोलती आहेस, ऊन पचवायचं असतं का? ऊन कसं पचवतात ग? तू काहीही बोलशील आणि मी काहीही ऐकू का? ऊन वेड्यासारखं पचवलं जातं का? तू वेड्यासारखं काहीतरी बडबडून मला या सगळ्यामध्ये अडकवू नको. मी 100% ऐकलेलं आहे, तू खून म्हटली होतीस, तू खून म्हटली होतीस. असं म्हणत मग मात्र प्रतिमा हट्टालाच पेटते आणि काहीही झालं तरी सुद्धा तू खूनच म्हटली होतीस हे ती ठामपणे सांगायला लागते.
त्यावरती आता इकडे नागराज सपोर्टमध्ये येतो, कारण नागराजला सपोर्टमध्ये न येऊन काय करायचं आहे? नागराजला या सगळ्यामध्ये आता इकडे प्रतिमाचा बोलायला लागतं की नाही वहिनी, मला पण असंच वाटतंय की तू तुझ्या गोळ्या घेत नाहीयेस का वेळेवरती आणि त्यामुळे ही अवस्था झालेली आहे का? अगं तू तुझ्या गोळ्या वेळेवरती घे ना, म्हणजे तुझी ही अवस्था होणार नाहीये. अगं ती ऊन ऊन म्हटली होती. यावरती प्रतिमा सांगायला लागते, नाही असं नाहीये. यावरती मग आता नागराज आणि प्रिया दोघं जण तिला आता वेड ठरवण्याचं काम करत असतात. आणि आता प्रिया म्हणते, काका काका बघा तुम्ही काय करायचं ते, म्हणजे कसं आहे ना या सगळ्यामध्ये इकडे तुम्ही आता आईला समजवा, ती बहुतेक ना गोळ्या काही नीट घेत नाहीये, तुम्ही तिच्याशी बोलून घ्या बरं, नाहीतर आता तिला डॉक्टरांकडे घेऊन जा, असं म्हणत प्रिया तिथून काढता पाय घेते, जेणेकरून या सगळ्यामध्ये आता प्रतिमाच्या नादी लागायला नको आणि हिला आता अजून काही एक्सप्लेनेशन द्यायला नको आणि आपलं भांडं फुटायला नको, म्हणून आता प्रिया तिकडून काढता पाय घेते, सगळं आता नागराजच्या हाती सोपवते आणि चला चला मला खूप काही कामं आहेत, मला तिकडे जायला पाहिजे असं म्हणते. पण कल्पना इकडे प्रतिमा मात्र आता या सगळ्यामध्ये विचार करत असते की नाही, ही तन्वी खोटारडी आहे, याआधी सुद्धा आता ही खोटं बोललेली आहे आणि त्यामुळे मग आता मात्र मला ह्याच्यावरती लक्ष ठेवायला पाहिजे, कारण याआधी सुद्धा असं काही घडलेलं असतं आणि त्यामुळे आता प्रतिमाला धक्का बसतो आणि ती ही गोष्ट रविराजांना सांगण्याचा विचार करत असते. त्याच वेळेला इकडे आता अर्जुन आपल्या खबऱ्याला फोन करतो आणि काय लागली का खबरबात, टिप कुणी दिली होती, काय घडलंय तिकडे सगळं, मला लवकरात लवकर सगळी बातमी कळली पाहिजे. यावरती मग आता इकडे तो सांगायला लागतो, काळजी करू नकोस, मी तुम्हाला सगळी माहिती देतो, असं म्हणत तो खबरी आता अर्जुनला माहिती देणार असतो. पण त्यावरती अर्जुन आणि चैतन्याचं बोलणं चालू होतं, हे सगळं त्या दामिनीचं काम आहे. अर्जुन म्हणतो, त्या दामिनी केस हरण्यासाठी आलेली आहे ना, आणि त्यामुळे ती चवताळून उठले आणि काहीही करण्यासाठी ती पुढे मागे बघत नाहीये. म्हणजे चवताळलेली दामिनी या सगळ्यामध्ये नको ते प्रकरण उलटून काढती आहे आणि मधुभाऊंना अडकवण्याचा प्रयत्न करते. यावरती चैतन्य म्हणतो, ती इतक्या खालच्या पातळीला जाईल असं वाटलं नव्हतं, पण या सगळ्यामध्ये ह्या अशा ट्रिक आहेत ना, या फार काळ काही लागू पडत नाहीत. काहीही झालं तरी या अशा ट्रिकनं फेल होतातच आणि हिची सुद्धा ट्रिक फेल होणार आहे 100%. तू काळजी करू नकोस अर्जुन. अर्जुन म्हणतो, असं काहीही होण्याच्या आधी आपल्याला लवकरात लवकर मधुभाऊंची अँटिसिपेटरी बेलबद्दल चौकशी केली पाहिजे. तू बोललास का? यावरती चैतन्य म्हणतो, हो मी बोललेलो आहे, आता मी ताबडतोब तिकडे जातो आणि आता अटकपूर्व जामीन मी घेऊन येतो, जेणेकरून सगळ्यात पहिले मधुभाऊंना आपण आता जेलमध्ये जाण्यापासून थांबवलं पाहिजे. सध्याचं आपलं मोटिव्ह हेच असलं पाहिजे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अर्जुन आणि चैतन्य मधुभाऊ कशा पद्धतीने आता आश्रमात जाणार नाहीत या सगळ्याची काळजी घेत असतात आणि त्यानंतर अँटिसिपेटरी बेलसाठी हे दोघं जण आता प्रयत्न करत असतात. त्यावरती अर्जुन आता इकडे आणि चैतन्य सायलीला सांगतात, सायली वहिनी तू काळजी करू नकोस, काहीही झालं तरी मधुभाऊंना अटक होणार नाही हे 100%. चैतन्य निघून गेल्यावरती अर्जुन आता सायलीला सांगायला लागतो, हे बघा आपल्याला मधुभाऊंना या सगळ्याची कल्पना द्यायला पाहिजे. यावरती सायली गडबडते आणि मधुभाऊंना जर का हे सगळं समजलं तर त्यांना खूपच त्रास होईल असं म्हणायला लागते. त्यावरती मग आता इकडे अर्जुन म्हणतो, हे बघा, काहीही झालं तरी सुद्धा मधुभाऊ स्ट्रॉंग आहेत आणि हे जर का त्यांना अचानकपणे पोलीस आल्यावरती कळलं तर त्यांना धक्का बसेल. आपण त्यांना आधीपासून सांगून ठेवलं ना तर कदाचित धक्का बसणार नाही. त्यामुळे आपल्याला लवकरात लवकर मधुभाऊंना ही गोष्ट सांगायला पाहिजे, त्यांना स्ट्रॉंग करायला पाहिजे आणि तुम्ही स्ट्रॉंग व्हा. तुम्ही जर का खचलात तर या सगळ्यामध्ये मधुभाऊ सुद्धा खचतील आणि घडतं पण तसंच. मधुभाऊंना थोडेफार आता आयडिया ज्या वेळेला सायली आणि अर्जुन द्यायला लागलेले असतात तोपर्यंत इकडे आता पोलीस येतात आणि मधुकर पाटील इकडेच राहतात का? कल्पना चिडते आणि आम्ही तुमच्या कोणत्याही प्रश्नांना उत्तर द्यायला बांधील नाही आहोत असं म्हणते. यावरती पोलीस म्हणतात, हे बघा, आम्हाला मधुकर पाटलांना अटक करायची आहे, आश्रमामध्ये डेड बॉडी सापडलेली आहे. तितक्यात मधुभाऊंना सांगून आता सायली आणि अर्जुन घेऊन येतात आणि त्यानंतर मग आता अर्जुन म्हणतो, इन्स्पेक्टर साहेब, मला कळलेलं आहे आश्रमातल्या डेड बॉडीबद्दल, पण एक फेवर करू शकता का? फक्त 15 मिनिटं थांबू शकता का? यावरती पोलीस म्हणतात, हे बघा, खरं सांगायचं तर मी 15 मिनिटं थांबणं माझ्या हातात नाही आहे, मला तशा वरतून ऑर्डर आहे ताबडतोब मधुभाऊंना अटक करण्याच्या. यावरती 15 मिनिटं न थांबण्यासाठी आता इकडे चला रे घेऊन ह्यांना असं म्हणत असताना तिकडे आता चैतन्य ऐन वेळेला हजर होतो आणि हजर झाल्यावरती मग आता चैतन्य सांगतो की मी अटकपूर्व जामीन घेऊन आलेलो आहे. आता इकडे मधुभाऊंचा अटकपूर्व जामीन आल्यानंतर अर्जुन तो जामीनचा कागद पोलिसांच्या हातात देतो आणि मधुभाऊंना जेलमध्ये जाण्यापासून थांबवतो. आता खरं तर ही बॉडी हरीशची आहे, त्याला आता महिपतने मारले, हे सत्य अर्जुन कसं समोर आणणार पाहणं रंजक ठरणार.